दोडाईचा इथं झालेल्या जागतिक महिला दिनानिमित्त भव्य महिला आमंत्रित बॉक्सिंग स्पर्धेत केव्हीपीएस बॉक्सिंग क्लबच्या 7 महिला बॉक्सिंग खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केले तथा आपापल्या वयोगटामध्ये 3 सुवर्णपदक, 4 रौप्य पदक प्राप्त केले. त्यात नताशा आबा पावरा, हेतल भूषण पाटील, दीपाली विलास रामुडे यांना सुवर्णपदक, परखुंडी बंटी सारसर, मानसी उमेश पाटील, आकांक्षा किशोर सारसर, कीर्ती विजय महाले यांना रजत पदक मिळाले. बॉक्सिंग स्पर्धेचे बेस्ट लुझर बॉक्सर पखुंडी सारसरला किताब मिळाला. या स्पर्धेत क्लबच्या महिला पंच पूनम उठवाल यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सोबत ऋषिकेश अहिरे, भूषण पवार, दर्शन कोळी यांनी पंच म्हणून काम पाहिले. या सर्व बॉक्सिंग खेळाडूंना संस्थेचे बॉक्सिंग प्रशिक्षक विजेंद्र जाधव, राज पाटील, ओम राजपूत यांचे मार्गदर्शन लाभले. या विजयी खेळाडूंना धुळे जिल्हा बॉक्सिंग संघटनेचे अध्यक्ष तथा किसान विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषारजी रंधे, संस्थेचे सचिव नानासो निशांतजी रंधे, खजिनदार आशाताई रंधे, विश्वस्त रोहित बाबा रंधे, क्रीडा संचालक डॉक्टर एल. के. प्रताळे, संस्थेचे क्रीडा प्रमुख प्राध्यापक राकेश बोरसे, धुळे जिल्हा बॉक्सिंग संघटनेचे सचिव मयूर बोरसे, सर्व सहयोगी मार्गदर्शक शिक्षक वृंद यांनी बॉक्सिंग खेळाडूंचे अभिनंदन व कौतुक केले.